तर आज मी करते दिवाळीची साफसफाई. तर मी सुरुवात केली बाल्कनीपासून. तर एकच आठवडा राहिला दिवाळीला, संडे, आणि सुरुवात करते मी आता. Let's start. I hope तुम्ही पण स्टार्ट केली करा, नसेल केली. गाईज, माझी Balcony साफ करून झाली आहे. तर मी तुम्हाला दाखवते. मी सगळं क्लीन केलं आहे. यो Balcony completed. ही माझी झाडं आहेत, माझी तुळस. गाईज, आम्ही आज दिवाळीची लाईटिंग्स पण लावणार आहे. तर मी बॉबीला, माझ्या भावाला म्हटलं लाईटिंग्स लावून दे, तर तो लाईटिंग्स लावणार आहे. तर आमची Balcony रेडी होते दिवाळीसाठी. बॉबी, पूर्ण सेटअप झाल्यावरती मी तुम्हाला दाखवते. मी तोपर्यंत बाकीची क्लिनिंग करणार आहे आणि हरी नुसतं बघायचं काम करतोय, बाकी काहीच करत नाही. हरी, तू काय क्लिनिंग करणार आहे आज?
वॉशरूम.
ओके, तर मी Wardrobe करणार आहे आणि नंतर मला फरशी पुसायची आहे. तर असं आम्ही तिघंही आज कामाला लागलेलो आहे. तर let's see how our cleaning is going. All the best guys. Guys, हे दोघं अशी लाईटिंग्स लावतायत. हरी बॉबीला हेल्प करतोय आणि असं आमचं सेटअप चाललं आहे. ही आम्ही अशी बॉबीनेच आणली होती लाईट, ती खूप छान दिसते. मी तुम्हाला रात्री दाखवते. माझी फरशी पुसून झाली आहे. अजून कामं आहेत. मला Wardrobe वगैरे क्लीन करायचं, कारण माझा खूप पसारा झाला आहे माझ्या वॉर्ड्रोबमध्ये. कारण गणपतीनंतर कंटिन्युअस सण वगैरे होते आणि खूप बिझी, आणि हे कंटेंट क्रिएशनच्या नादामध्ये पूर्ण पसारा तसाच आहे. तुम्हाला थोडीशी बेसिक आयडिया झाला आहे सगळ्या घरात. आता आवरायचं आहे, तर मी पहिली तर आंघोळ करून येणार आहे आणि मग हे सगळं आवरणार आहे. माझी आंघोळ झाली आता आणि हे दोघं अजून पण हे करतात, अजून पूर्ण नाही झालं. खूप सुंदर करतात. आता Wardrobe क्लिनिंगला जाणार आहे. हे बेडवर तर तुम्ही बघू शकता, पण माझं Wardrobe पण दाखवते तुम्हाला. तर असा सगळा पसारा करून ठेवलेला आहे वॉर्ड्रोबमध्ये. आपल्याला हे सगळं क्लीन करायचं आहे गाईज आता. हरी आणि बॉबीने ही लाईटिंग सेटअप कंप्लीट केलेलं आहे. तर मी तुम्हाला दाखवते आता. दिसलीचं पण एक शॉर्ट टाकेल. ये आली दिवाळी, आली दिवाळी. बॉबीने एकदम मस्त काम केलेलं आहे. बॉबी, जरा दाखव माझ्या फॅन्सला तुझा चेहरा. <laughs> तर हा माझा लाजरा भाऊ. <laughs> लंच करून घेतला कारण मी खूप दमले होते पोछा वगैरे करून आणि सगळं झालं, कामं संपवून. तर मग आता मी फायनली स्टार्ट करते वॉर्डरोब क्लिनिंगला. तुम्ही पसारा बघू शकता सगळा. इकडे माझे ट्रेडिशनल साडीज वगैरे, इकडे रेग्युलर क्लोथ्स, इकडे ऑफिसचे क्लोथ्स, वरती बॅग्स वगैरे, माझे दुसरे कपडे, असे खूप सगळा पसारा झाला आहे. कारण गणपतीनंतर मी काहीच आवरलेलं नाही आहे. गणपतीनंतर खूप बिझी स्केड्यूल झालं होतं, खूप फिरण्यात पण आलं इकडे तिकडे. तर मग हा सगळा पसारा 2 महिन्यांचा आहे गाईज. तर आज मी आवरणार आहे. Let's start.
And this is for all the girls. Huh? She just called me for helping something. So I just came inside. And every time when we go out somewhere or when we are planning trip somewhere, she will tell Hari, I don't have any clothes. I don't have any clothes.
I don't have proper clothes for all the functions.
My turn. So this is her whole wardrobe, okay? From top there is space and top also, and this is till the bottom. Okay. So that side is mine, and it is not entirely mine. So that side I have this one rack and this one rack. I never complain that I do not have any clothes. But you guys can see here, the bed is fully covered. There is no space left in the bed. So I can see 100 of dresses here itself. Not sure what is the meaning of you guys when you guys tell I don't have dress.
So तर प्रत्येक फंक्शनसाठी, ओकेजनसाठी वेगळ्या वेगळ्या टाईपचे कपडे असतात. ऑफिससाठी वेगळे, घरात घालायचे वेगळे, ट्रेडिशनल वेगळे, साडी वेगळ्या, पार्टीवेअर वेगळं, नॉर्मल कॅज्युअल आउटिंग वेगळं, travel clothes will be different. So this is like mix of everything.
This itself I can see 1 year of salary over here. Not even 1 month, huh?
अय्यो,
1 year salary.
Finally guys, माझं वॉर्डरोब अरेंज करून झालं आहे आणि माझं मेकअपचं स्टफ पण अरेंज करून झालं आहे. मला ऑलमोस्ट 2 ते 3 तास गेलेत हे सगळं आवरण्यात. मी माझं सगळं कपाट आवरून झालं. इकडे ज्वेलरी वगैरे ठेवली, खाली साड्या ठेवल्यात आणि नॉर्मल क्लोथ्स आणि ऑफिस क्लोथ्स वगैरे. तर that's all in today's vlog. तर मी ही अशी दिवाळीची साफसफाई केलेली आहे. I hope तुम्ही पण करताय. Happy Diwali in advance. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Stay tune, bye.